काँग्रेस ही जन्मतःच आरक्षणविरोधी आहे असा हल्ला काल narendra modi यांनी संसदेमध्ये केला. नेहरू आणि काँग्रेस ही कशा पद्धतीनं आरक्षणाच्या विरोधामध्ये होती याचा संदर्भ काल narendra modi यांनी आपल्या भाषणामधून दिला. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक पत्र सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये आरक्षण ही गोष्टच मला मुळी पटत नाही आणि नोकरीमधलं आरक्षण तर मला अजिबातच पटत नाही अशा पद्धतीचं हे पत्र होतं असा दावा narendra modi यांनी केलेला आहे. narendra modi यांनी केलेला हा दावा खोटा आहे का, किंवा narendra modi जो संदर्भ देत आहेत हा संदर्भ चुकीचा आहे का, तर अजिबात नाही आहे. narendra modi यांनी केलेला दावा हा खरा आहे, त्यांचा संदर्भही खरा आहे. परंतु narendra modi आणखीन एक गोष्ट सांगायची विसरले, ते म्हणजे ज्या सरदार पटेलांचा पुतळा त्यांनी गुजरातमध्ये बसवलेला आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीच्या नावाने, त्याच पटेलांनी खरं तर हे आरक्षण संपवलेलं आहे आणि खरोखरच पंडित जवाहरलाल नेहरूंपेक्षाही sardar patel हे सगळ्यात जास्त मोठे आरक्षण विरोधी होते हे सांगायला मात्र narendra modi विसरलेले आहेत. त्यांनी दिलेला संदर्भ खरा आहे, त्यांनी केलेला दावाही खरा आहे की पंडित जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेस ही आरक्षणाच्या विरोधातली होती. 1928च्या नेहरू रिपोर्टपासूनच याचा विरोध होता आणि त्याचा परिचय आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत झालेल्या गोलमेज परिषदेमधल्या संघर्षात देखील आलेला आहे. परंतु पंडित जवाहरलाल नेहरूंबरोबरच त्यांनी सरदार पटेलांचं का नाव घेतलं नाही? sardar patel हेच खरे आरक्षणाचे विरोधक होते आणि काँग्रेसमधली सगळ्यात मोठी आरक्षण विरोधी चळवळ ही सरदार पटेलांनी चालवलेली आहे. या अनुषंगाने एक संदर्भ मी आपल्याला या ठिकाणी देणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संविधान सभा ज्यावेळेस भरवली गेली त्यावेळेस संविधान सभेमध्ये वेगवेगळ्या समित्यांची स्थापना करण्यात आलेली होती. याच्यामध्ये एक महत्त्वाची समिती होती, ती म्हणजे अल्पसंख्याक समिती. या अल्पसंख्याक समितीचे sardar patel हे अध्यक्ष होते आणि सरदार पटेलांच्या अध्यक्षतेखाली या अल्पसंख्याकांना कुठल्या सवलती द्यायच्या, त्यांना आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं हे ठरणार होतं. आणि म्हणून सर्वच अल्पसंख्याक समूहाचे, याच्यामध्ये शीख, ईसाई, ख्रिश्चन किंवा जे काही अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम, या सगळ्याच अल्पसंख्याकांचे प्रतिनिधी हे सरदार पटेलांच्या अध्यक्षतेखाली काम करत होते. आणि सरदार पटेलांच्या अध्यक्षतेखाली काम करत असताना या सर्व अल्पसंख्याकांना संविधानामध्ये कुठल्या पद्धतीनं प्रोटेक्ट केलं जाईल किंवा अल्पसंख्याकांना कुठल्या पद्धतीचं प्रोटेक्शन दिलं जाईल याची चर्चा सुरू होती. sardar patel अध्यक्ष होते आणि अध्यक्षपदावर असल्यामुळे सरदार पटेलांनी 11 मे 1949 रोजी, तारीख लक्षात ठेवा, 11 मे 1949 रोजी अल्पसंख्याक समितीची एक बैठक बोलावली.
आणि ही जी बैठक आहे ही बैठक अल्पसंख्याकांच्या आरक्षणाची शेवटची बैठक ठरली, कारण या बैठकीमध्ये हे सगळं आरक्षण संपवलं गेलं. आता कसं संपवलं हा खेळ किती महत्त्वाचा आहे बघा, आणि हा कसा खेळला गेला. सरदार पटेलांनी ही जी काही बैठक बोलवली होती या बैठकीमध्ये एक ठराव मांडायला HC Mukherjee यांना सांगितलं. HC Mukherjee यांनी असा ठराव मांडलेला होता की इथून पुढे अल्पसंख्याकांना कोणत्याही प्रकारच्या संरक्षणाची किंवा आरक्षणाची गरज असणार नाही. संरक्षण अर्थातच संवैधानिक संरक्षणाची गरज असणार नाही. आणि मग अल्पसंख्याकांमधले अनेक पुढारी सरदार पटेलांनी मॅनेज केलेले होते आणि ते देखील HC Mukherjee यांनी मांडलेल्या ठरावाच्या बाजूने उभे राहणार होते. हे सर्व प्लॅनिंग अगोदरच झालेलं होतं, फक्त हे मंजूर करण्यासाठी ही बैठक घेतली गेलेली होती. आणि 11 मे 1949 रोजी भरलेल्या बैठकीमध्ये HC Mukherjee यांनी ठराव मांडला आणि अनेक अल्पसंख्याकांनी या ठरावाला पाठिंबा दिला, कारण पाठिंबा द्यायचा आहे हे अगोदरच ठरलेलं होतं आणि पटेलांनी ते सर्व सदस्याकडून ठरवून घेतलेलं होतं. आणि मग सर्व सदस्यांनी पाठिंबा दिला, परंतु दोन व्यक्ती असे होते ज्यांनी याला पाठिंबा दिलेला नाही. कुठले व्यक्ती होते मग हे? याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होते आणि एक व्यक्ती होते ते म्हणजे मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी होते खली खुल्लम नावाचे. या दोघांनी याला पाठिंबा दिलेला नव्हता. शिवाय आणखीन एक प्रतिनिधी याच्यामध्ये होते जे कर्नाटकमधून निवडून येत होते, परंतु या तिघांनी याला पाठिंबा दिलेला नव्हता. आणि मग झालं असं की सरदार पटेलांनी एक खेळ असा खेळला, ते म्हणाले की या समितीच्या बैठकीचे अध्यक्षस्थान आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा खेळ समजला, त्यांच्या लक्षामध्ये आलं की माझ्या अध्यक्षतेखाली असा ठराव पास करून घेण्याचा प्लॅन सरदार पटेलांनी आखलेला आहे आणि मी जर अध्यक्ष झालो तर मला कोणत्या बाजूने मतदान करायचं याचा अधिकार असणार नाही. जर बरोबरीनं मतदान झालं तरच मला अधिकार असेल, परंतु बरोबरीनं नाही झालं तर मला याला विरोध देखील करता येणार नाही आणि बहुमताच्या बाजूने मला माझा निर्णय द्यावा लागेल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अध्यक्ष करण्याचा जो प्लॅन होता सरदार पटेलांचा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारला. सरदार पटेल त्यांना म्हणाले होते की या बैठकीचे अध्यक्षस्थान तुम्ही भूषवावं असं मला वाटतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की ही चूक मी करणार नाही, कारण मी जर अध्यक्ष झालो तर मला मतदानाचा अधिकार असणार नाही आणि बहुमताच्या बाजूने मला निर्णय द्यावा लागेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या सर्व प्रक्रियेलाच विरोध दर्शवला. HC Mukherjee यांनी मांडलेला जो ठराव होता या ठरावाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड विरोध केला. ते म्हणाले की मी कोणत्याही प्रकारे हे सगळे जे काही मुद्दे आहेत हे मी स्वीकारणार नाही आणि मी कोणत्याही अल्पसंख्याकांचं आरक्षण किंवा संवैधानिक प्रोटेक्शन जे आहे ते नाकारणार नाही, कारण अल्पसंख्याकांना आता खऱ्या अर्थानं या संविधानिक प्रोटेक्शनची गरज आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी HC Mukherjee यांनी मांडलेल्या ठरावाला प्रचंड मोठा विरोध केला. शेवटी या विरोधाचा परिणाम असा झाला की हे जी काही ठराव होता हा ठराव मतदानासाठी पुढे आला आणि 58 विरुद्ध 3 मतं असे याला पडले. 58 मते हे HC Mukherjee यांच्या बाजूने पडले आणि 3 मतं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने पडले. आणि झालं असं की अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये जेवढे काही प्रोटेक्शन दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्सपासून मिळालेलं होतं किंवा 1909ला जे मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळालेले होते, 1919च्या कायद्याने शिखांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले होते, हे सर्व स्वतंत्र मतदारसंघ पुढं खरं तर संविधानामध्ये कंटिन्यू होणं गरजेचं होतं, परंतु या ठरावाने हे सर्व संपवलं. कोणत्याही प्रकारचे स्वतंत्र मतदारसंघ अथवा राखीव जागा या समूहासाठी राहिल्या नाहीत. आणि म्हणून हा जो ठराव आहे हा ठराव अल्पसंख्याकाच्या कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शनचा किंवा आरक्षणाचा शेवटचा ठराव ठरला आणि शेवटची बैठक ठरली. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला प्रचंड मोठा विरोध केला. ते म्हणाले की मी संविधान सभेमध्ये देखील याच्यासाठी भांडत राहीन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेवटपर्यंत भांडत राहिले. या बैठकीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर पडले. त्याचबरोबर खली खुल्लम नावाचे जे सदस्य होते, जे मुस्लिम प्रतिनिधी होते, हे मुस्लिम प्रतिनिधी तिथून बाहेर पडले. त्यांनी थेट घर गाठलं, घरी जाऊन त्यांनी आपलं सामान पॅक केलं आणि दिल्लीचं विमानतळ गाठलं आणि विमानतळ गाठून ते थेट पाकिस्तानला निघून गेले. पुन्हा ते भारतात आलेच नाहीत. इतकं मोठं प्रकरण तत्कालीन परिस्थितीमध्ये झालं, पण याची चर्चा झालेली नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला विरोध तर केलाच केला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नंतर संविधान सभेमध्ये भांडत राहिले आणि त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारे मी माझ्या समूहाचे जे काही कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शनचे राईट आहेत हे राईट्स मी कोणत्याही प्रकारे सोडायला तयार होणार नाही. आणि म्हणून ते शेवटपर्यंत भांडत राहिले आणि आर्टिकल 15 आणि 16मध्ये ज्या समूहाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण आहे किंवा ते सिद्ध झालेलं आहे त्या समूहाला त्यांनी आरक्षण दिलं आणि त्यांना कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रोटेक्ट केलं. मुस्लिम समाजाला जे काही राखीव जागा मिळालेल्या होत्या 1909च्या कायद्याने त्या संपुष्टात आल्या. परंतु याचं उत्तर देत असताना पटेलांनी असं सांगितलं की फाळणी झाल्यानंतर याची आपल्याला आता गरज नाही. पण बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की याची खरी गरज आता आहे, कारण आता खऱ्या अर्थानं मुस्लिम समाज इथे अल्पसंख्याक झालेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिम समाजांच्या या मागण्यांचा देखील पाठपुरावा केला, परंतु मुस्लिम प्रतिनिधींचा पाठिंबा बाबासाहेब आंबेडकरांना मिळत नव्हता. मुस्लिमांचे अनेक प्रतिनिधी या बैठकीला नव्हते. याच्यामध्ये मौलाना आझाद जे होते हे देखील त्या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यांना सरदार पटेलांनी काश्मीरला पाठवलेलं होतं. काश्मीरला पाठवल्यामुळे ते या बैठकीला उपस्थित राहू शकले नाहीत. ही प्लॅनिंग अगोदरच झालेली होती आणि सरदार पटेल हे खूप मोठ्या प्लॅनिंगनं हा सगळा खेळ खेळत होते. परंतु कालच्या भाषणामध्ये narendra modi यांनी जो काही संदर्भ दिलेला आहे तो संदर्भ फक्त नेहरूंचा दिलेला आहे. ज्या सरदार पटेलांचा त्यांनी मोठा पुतळा बांधलेला आहे त्या पुतळ्याचे जे काही वैशिष्ट्ये आहेत हे देखील ते वारंवार सांगतात. सरदार पटेल ही काँग्रेसचे सदस्य होते, परंतु सरदार पटेल देखील या आरक्षणाच्या कसे विरोधामध्ये होते आणि सरदार पटेलांनी कशा पद्धतीनं हे सगळं आरक्षण संपवलं हेच मात्र narendra modi सांगायला विसरलेले आहेत. त्यांनी दिलेला संदर्भ नेहरूंच्या बाबतीमधला खरा आहे, तो मान्यही केला पाहिजे की काँग्रेस मुळापासूनच आरक्षणाच्या विरोधात होती.
परंतु या काँग्रेसमध्ये असलेले त्यांचे सगळ्यात आवडते नेते जे सध्या आहेत आणि ज्यांचा पुतळा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी नावाने त्यांनी गुजरातमध्ये बांधलेला आहे, ते पटेल देखील या आरक्षणाच्या विरोधामध्ये होते. हा देखील संदर्भ narendra modi यांनी सांगायला पाहिजे होता, परंतु त्यांनी या संदर्भ सांगितलेला नाही. आणि म्हणून narendra modi एका बाजूला नेहरूंच्या बाबतीमध्ये खरंही बोलत असले तरी पटेलांच्या बाबतीमध्ये ते काहीच बोलत नाहीत, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून narendra modi यांची जी काही भाषा आहे ही फक्त काँग्रेसच्या विरोधातली आहे, पंडित नेहरूंच्या विरोधातली आहे. पण हा विरोध करत असताना किंवा हा संदर्भ देत असताना त्यांनी पटेलांचा देखील संदर्भ जर दिला असता तर आणखीन चांगलं झालं असतं आणि आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्यांना आनंदही झाला असता. परंतु narendra modi यांनी हा संदर्भ दिलेला नाही आहे. आणि म्हणून narendra modi जे काही संदर्भ देत आहेत या संदर्भाच्या अनुषंगाने आपण हे तपासून बघितलं पाहिजे की खरोखरच एकटेच नेहरू याच्या विरोधामध्ये होते का पटेल देखील याच्या विरोधामध्ये होते. या सर्व गोष्टींची चर्चा मी माझ्या आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी या पुस्तकामध्ये आणलेली आहे. त्या अनुषंगाने खरोखरच आपल्याला जर डिटेल वाचायचं असेल तर हे पुस्तक आपण नक्की वाचावं. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.